अत्यंत महत्वाचा अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती या देशाला तो निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं घेतलेला आहे मला त्याचा खूप आनंद वाटतो मला आठवतंय की मुंडे साहेबांचं भाषण त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये जातीनिय जनगणना झाल्यानंतर योग्य चित्र सगळ्यांसमोर स्पष्ट होईल त्यांचं ते भाषण कालही खूप व्हायरल झालं आणि त्यांची आठवण आता पुन्हा एकदा आली पण राज्यात आणि देशात अनेक लोकांनी वेगवेगळ्या राज्यांमध्ये यासाठी संघर्ष केला आहे मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टला आमरण उपोषणाचा इशारा सरकारला दिलाय सरकारनं त्यांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि कायद्याच्या चौकटीत राखून त्या सन्मानपूर्वक त्यांना न्याय द्यावा काही काय सांगणार आज या ठिकाणी तुमच्या हस्ते मुख्य स्वच्छता ध्वजारण पार पडलेलं आहे काय संदेश जनते आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या दिना समस्त महाराष्ट्रातील आपल्या सर्व चॅनलच्या व्ह्युअर्सना मनापासून शुभेच्छा देते जालना जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून महाराष्ट्र दिनाच्या ध्वजावरोहणाच्या कार्यक्रमाला आज मी इथे उपस्थित आहे आणि जालना जिल्ह्याचे विकास त्याचा प्रगतीपथ आणि महाराष्ट्राचा प्रगतीपथ याच्यावर विस्तृत असं मार्गदर्शन आजच्या भाषणामध्ये मी केलं केंद्र सरकारने काल देशामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे काय म्हणत खूप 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 म्हणजे एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा सरकारचा आभार आणि अभिनंदन अत्यंत महत्वाचा अत्यंत वर, अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती या देशाला तो निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने घेतलेला आहे मला त्याचा खूप आनंद वाटतो आणि मला आठवते मुंडे साहेबांचं ते भाषण जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर एक वेगळं चित्र किंवा एक योग्य चित्र सगळ्यांसमोर येईल आणि त्यांचं ते भाषण कालही खूप व्हायरल झालं त्यांची आठवण तर आलीच आली पण या महाराष्ट्रात या देशात अनेक लोकांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये यासाठी संघर्ष केला आहे ज्या मागण्या केल्या वेळोवेळी विचार व्यक्त केले त्या सर्वांचे मनापासून आभार आणि सरकारचे तर त्रिवार आभार आणि अभिनंदन पर्यावरणासाठी काय काम चालू आहे तुम्ही भाषणात उल्लेख भरपूर चालू पर्यावरणामध्ये भरपूर काम चालू आहे उल्लेख नाही केला मी असा उल्लेख केला की के वसुंधरा दिन होता बावीस एप्रिलला बावीस एप्रिल ते एक मे असा आम्ही एक पर्यावरणाचा आठवडा पूर्ण राज्यामध्ये आव्हान केलं होतं त्याच्यामध्ये पर्यावरण हे असं खात नाही जिथे एक बजेट आहे आणि एक मार्ग तयार केला आणि तुम्हाला दाखवत आला याच्यामध्ये एक ही एक प्रक्रिया आहे आणि ती आपल्या जीवनशैलीचा भाग बनली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान महत्वाचं आहे कारण पर्यावरणाचा परियाव ऱ्हास प्रचंड झालेला आहे त्याचा परिणाम सगळ्यांना भोगावा लागतोय एक जनजागृतीसाठी सुद्धा आम्ही हा आठवडा समर्पित केला मॅडम एकीकडे के तुम्ही ही सगळी जनजागृती करताय आणि दुसरीकडे सामाजिक संस्थांना उपोषण करावं लागते की अतिक्रमण हटवण्यासाठी ते अतिक्रमण फक्त नदीमध्ये नाही सगळीकडे आहे अतिक्रमण कोण करत माणसंच करतायत आणि त्यांना कायद्याने हटवणं हे काम सरकार करत आहे की काही असा जगा वगैरे इथे नाही कुठेही बाहेरच्या देशात जरी गेला तरी आपल्याला ही परिस्थिती दिसते शासनाने कडक कारवाई करून अतिक्रमण हटवली पाहिजे बुलढाणा जिल्ह्यात सत्तावन्न कोटी रुपयाचा घोडाळा झाल्यास शेतकऱ्यांचं जे अनुदान होतं कार्य दृष्टीने ते आधी कर्मचाऱ्यांनी ते मला तसं असेल तर लेखी तक्रार कोणी दिली तर मी त्याच्यावर पूर्ण तपासण्याचे संबंधित विभागाला विनंती तपासणी का शेवटचा प्रश्न मला आ... जजेस बरोबर उद्घाटन आहे कोर्ट आ... मनोज रंग काल पुन्हा मुंबईला जाण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांनी सरकारला साथ घातली की, की सहा जून पर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा नसता आम्ही अठ्ठावीस ऑगस्टला अंतरवालीतून मुंबईच्या दिशेने प्रस्थान करू आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथे आझाद मैदान किंवा मंत्रालयासमोर आम्ही घोषणा बसणार आहे सरकारने त्यांच्या मागण्याचा Uh, सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि मी जसं सांगते नेहमी वेळोवेळी चौकटीत कायद्याच्या राखून सन्मानपूर्वक त्यांना न्याय द्यावा चला थँक्यू थीक्षे。थँक्यू थँक्यू